राज्यात पावसाळा सुरू झालेला आहे. पुणे शहराला पावसानं चांगलं झोडपलं असल्याचं चित्र सध्या पाहायला मिळत आहे. आता पुढील 48 तासामध्ये पुण्यात पुन्हा एकदा मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पुण्यात सायंकाळी झालेल्या पावसानं पुणेकरांची चांगलीच तारांबळ उडाली आहे आणि अशातच पुण्यातील रस्ते पाण्याखाली गेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे आणि परिणामी वाहतुकीच्या समस्यांना देखील पुणेकरांना सामोरं जावं लागत आहे. अशा सगळ्या परिस्थितीत पुण्यात येत्या 48 तासात पुन्हा पाऊस बरसणार असल्याचं हवामान विभागानं म्हटलंय. पुण्यातील खराडी, रामवाडी, विमाननगर, पुण्यातील पेठा, शिवाजीनगर, पिंपरी चिंचवड, सिंहगड रोड या ठिकाणी येत्या 48 तासात पावसाचा इशारा हवामान विभागानं दिलाय. पुणे आणि परिसरात आजपासून पुढील 3 दिवस विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता असून त्यानंतर 10 तारखेपासून त्याची तीव्रता वाढून मुसळधार सरी कोसळतील. तसेच पुण्यात सध्या तरी ढगाळ वातावरण राहील असं हवामान विभागानं म्हटलंय. त्याच पद्धतीनं हवामान विभागानं दिलेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यामध्ये 50 ते 60 किमी प्रति वेगानं वादळी वारे तसेच पाऊस पडेल असा अंदाज आहे आणि या जोरदार पावसामुळे घरांमध्ये पाणी शिरणं आदी घटना शक्य असल्यानं पाणी ओसरेपर्यंत घराबाहेर न पडण्याचं आवाहन प्रशासनानं दिलंय. Shivani Dhumal, News18 Local, Pune.